ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ, जवा तुझं न माझं जुळ, पाणी ठेम ठेम गळ. हे चल ग राणी गाऊया गाणी, बघूया पाखरा संग.
सते हम नहीं छोड़ेंगे. आयो, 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 आ, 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 आ.
इथं काय बसलाय तू? सकाळी वाट बघत बसलोय, येताना तू अजून इथंच बसलायस.
बाब्या तू?
हा, कोणाला बाब्या? बाब्या बाब्या दिसतोय.
आयो बाबूराव.
पोरगी बिरगी हुडकायचं आहे तुला, पोरगी मिळे नाही एकतर लग्नाची.
अरे बाब्या, तू इकडे कसं काय चालला?
हा, शेताकडे चाललोय, रानात नांगर बिंगर आणायची, आभाळ उठले, शेतातली काम म्हणजे तू आता आयता पिऊन झोपणार, दुसरं काय काय असं.
हा, मला म्हणायचंय बाब्या, तू कधी शेतात न जाणारा माणूस आज कसं काय चालला शेतात?
अरे आज म्हणजे काय ढग बी उठले, जरा पीक पाणी काढायचंय. अरे परश्या, आज पाखरू येणार आहे आपल्याला भेटायला.
पाखरू हारला का?
हा.
ह्या वयात तुझं लय चाललंय रे.
अरे परश्या, माझी निक्का आता केस गेलेत ती निक्का, अजून आपली ताकद आहे, दहा लिटर दूध, दहा किलो खजूर खजूर पेंड खातो, तेवढी बावडी आहे आपल्याला अजून, माहिती आहे का?
हा, अरे खरं का बाब्या, तुला मानलं पाहिजे खरं का, ह्या वयात पण तू लय चावटपणा करतोय.
हा,
<laughs> बाब्या ऐक की, मला पण घेऊन जा की लागा.
ए, तुझं आई तुझ्या दारू सोड पहिला, असं ते येत नाहीत की.
दारू सोडलो बाब्या. ऐक की, मला पण एखादं एखादं पाखरू काढून दे की बाब्या.
पाखरू पाखरू काढून द्यायला मी तू बाय बी आहे का रे?
आता असं करू नको. अयो नाही बाब्या, बाब्या ऐक ऐक ऐक. अरे बाब्या, बाब्या मी सगळं सांगितलं ऐक, मी लय खतरा माणूस आहे.
अरे तुला एका साईडला एक पाखरू काढून द्यायला होता, तू गप्प रे परश्या.
हा, दोन येणार आहेत पाखर.
हम्म.
अरे बाब्या चल मग जाऊ, तू एक पाखरू आणि मी एक पाखरू, तू पलीकड उसात आणि मी अलीकड ज्वारीत, दोघांचं मज्जाच मज्जा करू आज.
चल जाऊ मग,
बघ अरे खरं तुला मानलं पाहिजे, तू लय कडक रे टकली हो.
चल गाडीत.
चल जाऊ.